आणि देवदर्शन हाय. गोगुलोने महाकाळी हाय. आणि मन सोडतो ना.
नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज ना व्हिडिओ वन नवसाचा. तर आज आम्ही चालनाव धवळबारी तठ नवस आणि आपला भवानी मातेना मंदिर तठ. तर भवानी मातेना दर्शन करणार आहे. तर आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत व्हा अशाच व्हिडिओ देखासाठी. तर निघ घ्या त्या आणि आठ दहा वाजे घेता आम्हाला. तर आता निघ पटापट, तोपर्यंत सबस्क्राईब नक्की. ओके, चला निघ बरं. तर आया आणि मै जाई राहणार आणि आपली गाडी मोटरसायकल जायचं आता. तरी मित्रमंडळी, आता आम्ही पोचनाव धवळबारी. तरी आम्हाला दीड तास लागणार, दहा वाजता निघणार, तर आता साडे अकराला आठ पोचनाव. तर चला जाऊ बरं पुढं. समोर मंदिर तरी अठ देखू शकतास मित्रमंडळी, नऊ सवाला कितला येईल. तर चला आता आमनी मंडळी साला गावसू कटत ती. तरी मित्रमंडळी, ओढना झाड अड थांबेलत आमनी जीशी नवसवाला. तर चला आता तठ जाऊ. तरी बठ्ठी मंडळी अठ बसेल आणि अठ भांडार समोर. आणि आशा बाई, आशा बाई काही ओळखत नाही, फोन बी करणे नाही. हं. वाट काकास नारळ सोली रायना आणि अंग कांदा सोलाना चालू, अंग साईडला स्वयंपाकनी तयारी. तरी मित्रमंडळी, आता बघत मंदिर पण चाल ना, तर आम्ही बी जायचं तठ कार्यक्रम देखायला. अंग मस्त हॉल पण आडेल पाणी पाऊस ना स्वयंपाक करासाठी. आणि समोरच मंदिर मित्रमंडळी, आता मंदिर मध्ये जायला ना आम्ही. तरी मै दहा एक वर्ष वय ग्यात तो नाही येलो, तर बराच डेव्हलप होई आता. अंग मोठा हॉल बना टाका स्वयंपाकला. आणि समोर मंदिर बी मस्त बांधली जा हो देखा, एकदम भारी मंदिर आहे. आणि नारळ वगैरे सर्व भेटी नठ. तर नारळवालाचं दुकान आणि अंग मंदिर शेजारी एकदम भारी. तरी मित्रमंडळी चला महाराज दौडा घ्या, कंगे घ्या खायचं ता ते लागवत अंग वर जावान रस्ता आहे. तर काय लागू आता वर जाणार पडीन बरं. तर हे अंगवर किल्ला काहीतरी, तर तुम्हाला देखाडू. चला बरं, काय आहे मी बी देखील नाही काय. तर वठ मित्रमंडळी, समोर किल्ला आहे एक. तर आता तट जायचं बरं. शक्यतोवर महाराष्ट्र घ्यावा. तर आता गवत जतेला दौडा घ्या ना, आम्ही आता शूटिंग करा पडाव. तर तर आम्हाला बुलाडी दिलात.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तर आता आम्ही जायचं तपास करचं. तरी मित्रमंडळी, हो देखा किल्लाना गेट हो समोर आणि बांधकाम करेल काहीतरी व. तरी आता वर वन हाव मित्रमंडळी. तर हो देखा वर अवश्या नजारा एकदम मैदान आहे. तरी मित्रमंडळी, आता आम्ही रिटर्न जायचं महाराष्ट्र निघ्या म्हण.
झाड पण. तर चला आता आम्ही जायचं नाही. या देखा या अशा बांधकाम इटाचा बांधकाम पण खूप उंचला भीतीत डायरेक्ट. तरी बैठा पाहुणे मंडळी लागणार मित्रमंडळी आणि महाराज सुद्धा आम्हाला बुलाडीस अठजी घ्या आणि आम्ही तंगच गवशी राहणार. तर चला आता अठ देखू काय कार्यक्रम चालू. तरी मित्रमंडळी आता देव पचाल नाव मंदिर पण बटाजन अनिल बोकड्या दरीसनी ही राही ना. तर चला आता दे जायचं आम्ही देव पण. तर अशा प्रकारे आमना धवळबारीना कार्यक्रम. तर बठ्ठी मंडळी आता ही लागणीवर देववर पाय पडायला आणि या गाण्याला राहणार आपला आदिवासी. तर मित्रमंडळी देखा अशा प्रकारे मंदिर अठ आणि आता आमना नवसवाला जाय राहणार मजार.
आणि या खातर तुम्हाला आधी हा आज गौरी माता साक्षात परमभक्त. आज गौरी माता तुम्हाला आशीर्वाद हाय आणि तुम्हाला आशीर्वाद खातर माय आधी आणि देवदर्शन हाय. ते गोगुलो ने महाकाळी हाय आणि मन सोडतो तो ना माय मागा तर आली.
दिलू आता.
पाटील होते.
ए दिलू आता दिलू.
आशीर्वाद दिया मा पोरी पोरी आज बागो केडा या की गडो आज तुन माय आशीर्वाद दियो. मोनाम रडते तो आज लक्ष्मी आली रडो मा खुशी खाते आली तुम्ही ते रे आवते का आवते आवणारे तुली तुम्ही आज कोता लोक आता हा आणि उभा रिहा आहे तियास खाते आणि एक समय माय काढू होती या अगला केडा चालती ना. माय महाकाली भद्रकाली हाय मान स्वतः आशीर्वाद देनो माय बाबा आमरी आज स्वतः आशीर्वाद देणारी. आज मान या पोयरा आरती केलेलो आहे आणि मंदिर हिंडा मारे तो एक बेन गोट आखुलो रहे तिया खातर आली.
दिवो लावी जातो पेटी कोय यो.
ज्योत लागाडो. गौरी माते तुझ्या कृपेने आले आम्ही सगळे माणसे. दर्शन देते मी दर्शन देते. कोठारा लंबानी सर्व माझ्या मार्गा झाली पाठीशी मी उभी तुझी राहिली. वन वन वसरे घेऊन तुम्ही चालले. सदा माझे मागे तुम्ही मी तुझे पुढे आहे. धनले खरं आज माझी बहिणी धवळी बरी तुम्ही आले आहोत मी तुमची आई ग, धरडवची आई, वाड्या कुसड्यात उभी मी राहिली, आज मी आली तुमच्यासाठी. रडू नका ग आई ताई, आसवे नका काढू ग, माझ्या दरबारी आली मी ठीक करेन. दादा की बोलो, धवडी पुई आई की बोलो, गड्या गड्यावरचे शिवाजी महाराज की बोलो, कक्कन पट्ट्या की. सगळे मी जुळणी रा, मी तुमची आई, मी तुमची आई.
आज तुम्ही हात हरी लावणी मातो सरी कची शुद्ध कच्च्या म्हणजे इडा आहे का खेळा आहे का? पायला चिंदी बांधी पोटला पाटा बांधा जिपला काटा रावा हात तुम्ही शिवलो एक आज तिना नवस पाणी तुना दरवाजा लावून हौशी. आज जशी नोकरी लाई तशी हौस मा आम्ही तुला दरवाजाला नवस फेडालो. आज नवस पाणी फिटी जावं आज का सरामा आज कशी सुटना करायची आज अन्य नवा खाडा पैशाचा वट्टा करा मारता सरी वाण्या सौकाना कर फोडा हात येस नाही दे माता सरी.
तरी मित्रमंडळी आता देवपूजा घ्या आणि आता बोकड्यांना पाय दे राहणार आणि आता बोकड्यांना मारतील. हे देखा, आता दिदीना नवस तर ती आता तेवर दाना सोडायनी. तर बोकडे चालना आता मजार मंदिर सवळ. जोपर्यंत अंग झटका नाही तोपर्यंत नमन नाही बा. तर नमी घ्या बोकड्या. तरी मित्रमंडळी अठ अगरबत्ती लावता आणि अठ समोर नारळ फोडता. मित्रमंडळी चला आता अठ भावपणी नारळ बिरळ लिहिले जा आम्ही. नारळ मस्त मोठं लत आता लिलेव. मित्रमंडळी आम्ही नारळ बिरळ लिहिली दा. तरी दिदीना नवस होता तर नवस पेटी घ्या आमना आता. तरी मित्रमंडळी आमना नारळ बिरळ फोडाय घ्या आणि आता तट जायचं स्वयंपाक करा ठिकाण आणि मदत बिदत करायचं थोडंफार. तरी मित्रमंडळी अंग भंडारावालाचा स्वयंपाक चालू. मित्रमंडळी आता आम्ही अनिल काय गरीब माणूस होतो, रस बीस पाहिजे देऊ मग आता त्याला रसवंती ना दुकान. तरी मित्रमंडळी या देखा ऊस एकदम प्युअर आणि रस थंडागार व्हिडिओ मस्त एकदम कडक. कसा आहे रस?
मस्त ना. तरी मित्रमंडळी आमना रस बीस पिवाय घ्या मस्तपैकी आणि खूप अठ नवसावाला येतं. या देखा अंग बी गाड्या या इकडं बी भरपूर नवसावाला. मित्रमंडळी आता सोटी रोटी चढवायला चालणार देववर. तरी देखा मित्रमंडळी स्पेशल हॉल बनाडेल आणि बाकी नवसावाला असा जेवण सुरू आहे घ्या. तेच ना स्वयंपाक होई जाईल. आता ते जेवण करून घर जातील. तरी मित्रमंडळी बघत आता सोटी रोटी चढवी राहिना आणि मग सोटी रोटी चढवायनी का तंग जेवण सुरू होईन. तर जी शिमू जेवण वाट देखील राहणार कौ भाजी तयार होईन भाषा अय राणीजी कवन तंग टोल करीन बसनी बोगना सव कवशीजीन कवशीजीन.
सही पकड़े हैं.
<laughs> ओ काकास अयंग एक जिजीस या दोन जिजीस आता आमन्या आणि आया बी बसनी आराम. तरी अठ दिदीला आखणा करायना तीवरनी नवस त्यामुळे जे असाला कपडा चढवाना त्या कपडा चढवता, जे असाला पैसा देवाना त्या पैसा देता. तरी मित्रमंडळी आमना स्वयंपाक बिपाक होई गया आता ओके. आणि आता जेवणला बसूस. हो देखा तयार होई गया. मित्रमंडळी आमना जेवण सुरू होई गयात अंग चोख्यावाला आणि अंग खाणारा. तर मित्रमंडळी या देखा या अंग या खाणारा संग आणि या अंग चोख्या या देखा अनिता बाई अनिता बाई पण देखा
ए हे, रहा नहीं जाता.
करती वस्तू. तरी मित्रमंडळी आता आमना अनिलची बस जेवायला आपला बरदा आणि राणीजी असाला काही चाललं नाही. चोख्यात तर खिचडी खाय राहणार आणि जलेबी मस्त. कोणती जलेबी सांगता येईल? बालुशाही बालुशाही खाय राहणार. आणि आमनी दिदी हिना नवस होता तर ही नोकरीला लागी जाईल आमनी तर ते ते वरनी नवस होता.
पैसा ही पैसा होगा.
मित्रमंडळी आमनी दिदी नोकरीला लाग गई तर चांगला स्थळ मागणी इला का ना नोकरीवाला जेवाना डायरेक्ट कशाने येवाना आता ती बी लागेल जर येवाना आहेत नोकरीवाला जेवा. दीदी काम लागलीस कशामध्ये येतो आता?
हॉस्पिटल नर्स म्हणून.
हॉस्पिटल नर्स म्हणून. अं, तर मित्र नर्स म्हणून लागेल होती. कोणत्या गावला?
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्गला. तर रावाना कट तुमना गाव?
शिंदे.
हा शिनबन. तर उत्तर मार्यांची सामने तर तुम्ही शिनबनला येऊ शकतास आणि चांगला स्थळ आहे बरं का, हे आपल्या अपेक्षा. Okay bye. तर तर आता हे आमने अनिता आता वय घ्या ना तर आता कशी मग बरं राहिली ती. हा, वय घ्या ना जेवण. तरी मित्रमंडळी आमना कार्यक्रम होई घ्या एकदम सुपर कार्यक्रम होईना आणि बठ्ठा नऊ सवाला आता घर निघ्यात. तर आता आम्ही बी जायचं आणि आता व्हिडिओ अठच थांबाडू. जर व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या ब्लॉग मग. जय धवळबारी. Okay bye.